हे रातोरात जागून या मैदानाच्या कार्यरत असतात. यांच्यासाठी सुद्धा खरंच एक जोरदार टाळ्याचा कडकडाट होऊन जाऊ द्या. आज तुम्ही सर्व आलात, तसं मी हिंदुत्व युवा प्रतिष्ठान व सर्व आयोजकांच्या वतीनं या ठिकाणी तुमचे खूप खूप आभार मानतो व मारुती चरणी हीच प्रार्थना करतो की वर्षानुवर्ष असं मैदान हे तुमच्या सहकार्यानं हे कायम होत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सर्व देणगीदारांचा, दानशूर मंडळींचा मनापासून धन्यवाद आहे. आणि एक नंबरची कुस्ती स्वर्गीय आमदार काका जगताप यांच्या स्मरणार्थ 3 लाख रुपये इनाम आणि चांदीची गदा. महेंद्र गायकवाड विरुद्ध बंटी कुमार. एक तुफानी कुस्ती लागते. टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे. हो, महेंद्र गायकवाड. हो, हलगेवाले थांब जरा. उंचापुरा लाल कलरची लांग परिधान केलेला महेंद्र गायकवाड, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल पुण्याला सराव करणारा अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवारांचा पट्टा महेश आणि 2 वेळा महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे, सोन्याच्या गदेचा मानकरी आहे, ज्युनियरला जागतिक स्तरावर ट्रॉफीमध्ये भारताला मिळवून देणार आहे. 130 किलोच्या आसपास वजन आहे त्या पोराचं. सोलापूर जिल्ह्यातला सांगोला तालुक्यातला दुष्काळी पट्ट्यातला शिरशीचा पोरगा आणि बंटी कुमार हरियाणाचा हरियाणा केसरी. अशी कुस्ती लागली, गाठ पडली ठका ठका नालेगाव मुक्कामी. आणि पंच मनोज संभाजी लोंढे वस्ताद उर्फ मेंबर आणि सचिन भाऊ जगताप पंच आहे. एवढी तब्येत आहे. सिकंदरला 2 वेळा पराभूत केलं. वारज्याला कोथरूडला शंका वाटली का काय म्हणून नगरच्याच मातीमध्ये अर्धा किलो सोन्याची गदा खांद्यावर घेतली. भारताच्या कुस्ती इतिहासामध्ये नव्हे, जगाच्या कुस्ती इतिहासामध्ये सोन्याची गदा जिंकलेला कोणताच पैलवान नाही, तो एकमेव हा महेंद्र गायकवाड आहे. आणि आपलं भाग्य आहे की एवढा मोठा पैलवान आपल्या गावाला आला. भारत में कोई भी लढो असा म्हणणारा हा महेंद्र गायकवाड आहे. आणि खऱ्या अर्थानं आमदार संग्राम भैया जगताप, सचिन भाऊ जगताप, खासदार सुजय दादा विखे पाटील, हे महेश लोंढे असतील, सभासद असतील आणि त्यांचे सर्व सहकारी धन्यवादास पात्र आहे. काय तब्येत आहे त्या पोराची. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं तयार करावं का? माझ्याकडे एवढ्या गाड्या तेवढ्या गाड्या, आणि पोराच्या पाहिलं तर नुसते हात पायाच्या गाड्या. काय करायचं गाड्याला आणि घोड्याला? अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा.
आणि जातीनं लक्ष देऊन सचिन भाऊ कुस्तीचा निरीक्षण करताय. एक बदल कोणी बघितला का नाही मला नाही माहिती, पण मी सांगतो तुम्हाला युवराज भाऊ, तुम्ही सगळ्यांनी कुस्तीचा निकाल दिला, एकाच पोराचा हात वर करून दिला. सचिन भाऊला दोन्ही हाताला धरून सगळ्याचा निकाल. अरे महेंद्र बाहुबली बोलते. तमाम कुस्ती शौकीन प्रेक्षक मंडळी, पैलवान मंडळी, ग्रामस्थ, वास्तवांचं मी कुस्ती मनापासून आभार मानतो. हे कुस्ती मैदान संपला असं जाहीर करतो. कुणाला काही चुकून बोलले गेलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आणि